नमस्कार, मी बाळू चौधरी, राहणार रामदा पळसण, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. आज मी एस आर टी साठ्यासंबंधी माहिती देणार आहे. तर हा एस आर टी साचा तयार करताना ह्या ज्या त्याच्या खाली ते बघतोय ते साधारण तेरा सेंटीमीटर अंतराचे असतात. तर हे सु खुटे कसे कापायचे, तर तेर दोन सव्वीस सव्वीस सेंटीमीटरचा एक तुकडा कापून त्या ठिकाणी सेंटर घेऊन दोन्ही बाजूने एक एक सेंटीमीटरचं अंतर घेऊन तो मधोमध का तिरपा काप दिल्यानंतर बरोबर आपल्याला दोन खुट्या मिळतात. अशा वीस वीस खुट्या हव्या. त्यानंतर हातात धरण्याचा मुठे हातात धरण्यासाठी एक इंची जो पाईप वापरायचा आहे साधारण बरोबर पंच्याहत्तर सेंटीमीटरचा कट करून ठेवावा. त्यानंतर चौकट बनवण्यासाठी शंभर सेंटीमीटरच्या दोन अँगल पट्ट्या आणि त्यानंतर पाच अँगल पट्ट्या ह्या पंच्याहत्तर सेंटीमीटरच्या कापून घ्यायच्या आहेत आणि त्या ठिकाणी बरोबर खुट्या लावून घ्यायच्या. त्यानंतर बरोबर अंतर मोजून पंचवीस बाय पंचवीसचं अंतर मोजून त्या ठिकाणी पूर्ण खुट्या वेल्डिंग करून घ्यायच्या आहेत. फक्त सेप एका बाजूने राहील याची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण फ्रेम आणि खुट्या वेल्डिंग केल्यानंतर पलटी मारून दुसऱ्या बाजूने आपण जे हँडलसाठी ज्या पट्ट्या आहेत त्या पंचेचाळीस सेंटीमीटर उंचीच्या आपण घ्यायच्या आणि त्या चारी कोपऱ्याला वेल्ड करून घ्यायच्या आहेत. आणि वेल्ड करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी आपण जो एक इंची पाईप आहे, हातात धरण्यासाठी एक इंची पाईप आहे तो वेल्ड करून घ्यायचा आहे. आणि नंतर त्या हाताजवळ जे लोखंडाचे आपण वेल्डिंग केले आहे ती बर वगैरे राहू नये आणि आपल्या हाताला जखमा होऊ नयेत म्हणून ती पूर्ण घासून काढायची आहे. आणि घासून घेतल्यानंतर पूर्ण अशी सगळी वेल्डिंग भरल्यानंतर आता मी ह्या ठिकाणी ते हँडल आहे त्याला आधारासाठी मी चार पट्ट्या लावलेल्या आहेत. कारण आपण जर अशा प्रकारे दाबल्यानंतर ते एखाद्या वेळेस वेल्डिंग उखडली जाईल किंवा वाकलं जाईल म्हणून मी चार पट्ट्या ज्या आहे क्रॉसमध्ये लावलेल्या आहेत. तर तसं करून घेतलं तरी चालेल, कारण त्याचं वजन काही एवढं जास्त नाही. अशा प्रकारे मी हा एस आर टी साठा माझ्या घरी कारागीर बोलून आणि त्या ठिकाणी तयार केलेला आहे. धन्यवाद.